नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. शारदानगर कोपरगाव येथील शारदा शाळेच्या उत्साही विद्यार्थ्यांनी श्री गणेशाचं स्वागत 21 वृक्ष लावून पर्यावरण संवर्धन आणि हरित क्रांतीचा संकल्प केलाय. शाळेचे प्राचार्य श्री के. एल. वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख पाहुणे श्री संजय जगताप, माजी नगरसेवक, कोपरगाव नगरपालिका, श्री उल्हास पवार, माजी नगरसेवक, कोपरगाव नगरपालिका, श्री राजेंद्र सांगळे, उपाध्यक्ष, पालक शिक्षक संघ, शारदा शाळा व श्री आप्पासाहेब मोरे तसेच विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत 21 वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. पर्यावरण संवर्धन आणि हरित भविष्य घडवण्यासाठी योगदान देण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांनी प्रचंड समर्पणाने परिसरात रोपे लावली. कार्यक्रम दरम्यान मार्गदर्शन करताना प्राचार्य श्री के. एल. वाघचौरे म्हणाले की केवळ झाडे लावणे नव्हे, तर त्याचं वृक्षारोपण करावं. या मोहिमेचा समारोप विद्यार्थी आणि पाहुण्यांनी लावलेल्या झाडांची निगा राखणे, त्यांची भरभराट होणे आणि समाजासाठी निरोगी वातावरण योगदान देणे खूप महत्वाचं आहे. कार्यक्रमासाठी उपप्राचार्य सौ शुभांगी अमृतकर, सर्व पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, सौ पल्लवी ससाणे, सौ नैतलीन फर्नांडिस, क्रीडा विभाग प्रमुख धनंजय देवकर, गिर्यारोहक भिकाजी तुरकणे, नारायण काडेकर, पर्यावरण मित्र विशाल आल्हाट यांच्यासह शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.